ते सांगितलं मी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
आता राजीनामा घेऊन गेलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. कसं वाटतं?
तुम्हाला काही माहिती नाही, उगीच काही प्रश्न मला विचारू नका. एक मिनिट, मी सांगतोय ते फायनल.
म्हणजे अजून राजीनामा नाही घेतलाय का?
मी मंत्रालयात चाललेलो, sorry, विधानभवनात चाललेलो आहे. मग तिथं गेल्यावर सांगतो काय ते.
ओके ओके
सुरेश दादा असं म्हणतायत की अजित पवारांनी कोणतेही हे आता बदलू नये, कारण की सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, आता तरी राजीनामा घ्यावा.
ओके, ठीक आहे, ओके, त्यांना जाऊ दे दादा.
ते सांगितलं मी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
आता राजीनामा घेऊन गेलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. कसं वाटतं?
तुम्हाला काही माहिती नाही, उगीच काही प्रश्न मला विचारू नका. एक मिनिट, मी सांगतोय ते फायनल.
म्हणजे अजून राजीनामा नाही घेतलाय का?
मी मंत्रालयात चाललेलो, sorry, विधानभवनात चाललेलो आहे. मग तिथं गेल्यावर सांगतो काय ते.
ओके ओके
सुरेश दादा असं म्हणतायत की अजित पवारांनी कोणतेही हे आता बदलू नये, कारण की सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, आता तरी राजीनामा घ्यावा. राजीनामा घ्यावा.
ओके, ठीक आहे, ओके, त्यांना जाऊ दे दादा.